राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
लोकशाहीचा एवढा मोठा उत्सव आज होत आहे, पार पडत आहे आणि त्याचाच एक अविभाज्य अंग म्हणून आज मला सुद्धा माझं मत बजावायचं होतं आणि त्या अनुषंगाने माझं वोटिंग कार्ड घेऊन मी ज्यावेळेस बूथवरती गेलो तर त्या ठिकाणी माझं नाव लिस्टमध्ये नसल्याकारणाने मला त्या ठिकाणी मताचा अधिकार बजावता आलेला नाही आहे. त्यावेळेस मी तिथले झोनल ऑफिसर जे असतील त्यांच्याशी माझा संवाद झाला. त्यानंतर इलेक्शन कमिशनचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्यासोबत सुद्धा माझं संभाषण झालं. त्यांना मी विनंती केली की माझं नाव आणि मला कसं वोट करता येईल यासाठी तुम्ही प्रयत्न करावे. परंतु ते म्हटले की आम्ही काही करू शकत नाही, आमच्या हातामध्ये हे नाही आहे. इलेक्शन कमिशन ज्यावेळेस निवडणूक असते त्यावेळेस एवढे मोठमोठे बॅनर्स लावून ॲडव्हर्टाइजमेंट करते, त्याच्या अगोदर सुद्धा त्यांनी या गोष्टीची दखल घेणं गरजेचं आहे. आणि आज माझ्या अधिकार बजावण्यापासून त्यांनी मला वंचित ठेवलेलं आहे. भविष्यामध्ये जर अशा घटना घडत राहिल्या, आणि हा फक्त माझ्या एकट्याचा प्रश्न नाही तर असा शेकडो नागरिकांचे नाव वगळण्यात आलेले आहेत, त्यामुळे इलेक्शन कमिशनच्या या भोंगळ कारभारावरचा मी निषेध करतो. आणि भविष्यामध्ये इलेक्शन कमिशनने जर अशा पद्धतीचीच कारवाई करत राहिले किंवा सुनियोजित पद्धतीने प्रत्येक नागरिकांच्या मताचा अधिकार न हिरावता जर त्यांनी यंत्रणा म्हणजे निवडणूक पार पाडली नाही तर त्यांच्यावरती सुद्धा दावा दाखल करण्याची भविष्यामध्ये आम्ही प्रयत्न करू.
आपल्याकडे वोटर ID होता आणि वोटर ID असूनही आपण त्या ठिकाणी मतदान करू शकला नाही. वोटर ID आपण केंद्रावरती दाखवला.
हो, त्या ठिकाणी मी माझं वोटर ID दाखवलं. त्यांना माझा त्या वोटर IDमध्ये बॅक साईडला पार्ट नंबर असतो, तो पार्ट नंबर देखील दाखवला. त्यांना मी विनंती केली की माझं वोटर ID तुम्ही बनवलेलं आहे आणि यासाठी रिस्पॉन्सिबल मी नाही आहे. इलेक्शन कमिशन माझं वोटर ID बनवणं, ते माझ्या घरापर्यंत पोच करणं, त्याबद्दल मला जागृत करणं, मतदान किती तारखेला आहे याचे ॲडव्हर्टाइजमेंट करणं हे त्यांचं कर्तव्य आहे, त्यासाठी त्यांना नेमलं जातं. माझं कर्तव्य आहे की मला जाऊन त्या ठिकाणी माझा मताचा अधिकार बजावायचा आहे आणि ते बजावत असतानाच माझं त्या ठिकाणी नाव नसेल तर याला जबाबदार मी कसा असेल. त्यामुळे त्यांना मी संपूर्ण ते म्हटले की आमची चूक झाली सर, पण या क्षणाला आम्ही काही करू शकत नाही. त्यामुळे त्यांनी त्यांची चूक मान्य केलेली आहे आणि मी सुद्धा एक सुज्ञ नागरिक म्हणून त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा गदारोळ होऊ नये या अनुषंगाने आणि आम आदमी पक्षाचा कार्यकर्ता या अनुषंगाने त्या ठिकाणी मी कुठल्याही पदार्थाचा गोंधळ घातलेला नाहीये. परंतु भविष्यामध्ये जाब विचारण्यासाठी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी आम्ही पत्रव्यवहार करू आणि त्यांच्याशी संभाषण करू.